नमस्कार. सायली प्रियाच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि ती प्रियाच्या खोलीमध्ये गेल्यानंतर मोठ्याने हाक मारते. तेव्हा अश्विन बोलतो, सायली वहिनी काय झालंय? तू प्रियाच्या नावाने एवढ्या मोठ्याने का हाका मारतेस? तेव्हा लगेच सायली बोलते, प्लीज अश्विन भाऊजी, तुम्ही प्लीज या गोष्टीमध्ये पडू नका. तुम्ही प्लीज लवकरात लवकर तुमच्या बायकोला माझ्यासमोर बोलवा. तेवढ्यात प्रिया येते आणि प्रिया सायलीला म्हणते, का तू इथे आलीस? हे बघ, माझ्या बेडरूममध्ये यायची तुझी हिंमतच कशी काय झाली? आणि प्रिया सायलीला जोरात बेडरूममधून बाहेर धक्का देते. सायली खाली पडणार तेवढ्यात मात्र अर्जुन तिला पकडतो आणि अर्जुन प्रियाच्या खोलीत जातो आणि प्रियाच्या सटकन अशी एक कानाखाली मारतो आणि प्रियाला म्हणतो, तन्वी तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी लायकी सोडून तू वागू नकोस, कारण मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. तन्वी, किती वेळा तुला सांगायचं, जरा तरी विचार करून वागत जा, पण नाही, तू मात्र स्वतःला पाहिजे तसंच वागतीयस. तन्वी प्लीज स्वतःला थांबव, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झाला, बस झालं अर्जुन, माझ्या बेडरूममध्ये येऊन दादागिरी करायची नाही. तेव्हा सायली प्रियाचा बोजा बिस्तरा उचलते आणि जिन्यावरून खाली ढकलून देते आणि प्रियाला फरफटत खाली आणून म्हणते, लाज नाही वाटली तुला? अगं तू पूर्णाजीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास, एवढ्या खालच्या थराला कशी काय उतरलीस तू? तेव्हा मात्र अश्विन बोलतो, एक मिनिट एक मिनिट, काय झालंय नक्की? मला तर काही गोष्टी कळतच नाही आहे, तुम्ही काय बोलताय तेच मला समजत नाही आहे. प्लीज जरा मला नीट सांगाल का, कारण मला तुमच्या बोलण्याचा अर्थच कळत नाही. आता तर या सर्वच गोष्टी पुरे. काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट विचारायचीच आहे, ती म्हणजे तुम्ही जे वागताय ते योग्य आहे का? स्वतःच्या मनाला विचारा. त्यावेळेला लगेच सायली बोलते, तू नको सांगूस, आत्ताच्या आता तू इथून निघून जा आणि तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र मोठ्याने अश्विन बोलतो, एक मिनिट, तू जरा शांत बसशील का सायली वहिनी? नक्की काय झालंय ते तरी मला सांग. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी कालसुद्धा या मुलीने असंच काहीतरी केलं. खरं सांगायचं तर या मुलीचंच वागणं चुकीचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, जर का पूर्णा आजीला काही झालं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. नाही ना तुझी योग्य लायकी तुला दाखवली तर बघ. प्रिया, मी सगळं सहन करेन पण ही गोष्ट मात्र मी सहन करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र पूर्णाजी इकडे खूपच रडत असते. ती म्हणत असते, जाऊ देत सायली, जाऊ देत, या मुलीशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. खरं सांगायचं तर या मुलीशी बोलायचीच इच्छा नाही. तेवढ्यात तिथे रविराज येतात आणि रविराज आणि प्रतिमा पूर्णाजीला म्हणतात, पूर्णाई तुमची तब्येत कशी आहे? पूर्णाई प्लीज सांगा, तुम्हाला बरं वाटतंय ना? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज शांत व्हा, एवढं हायपर व्हायची काही एक गरज नाही. रविराज माझी तब्येत अगदी व्यवस्थित आहे आणि तुम्हाला तर काळजी करायची गरजच नाही रविराज, मी अगदी मस्त आहे. तेव्हा मात्र रविराज बोलतात, पण हे सर्व झालं कसं काय? तुमच्या तर गोळ्या सायलीने अगदी व्यवस्थित लावलेल्या आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही अशा कशा काय चुकीच्या गोळ्या घेतल्यात? त्यावेळेला कल्पना बोलते, या या मुलीला विचारा ना, या मुलीने दिल्यात. खरं सांगायचं तर हिला त्याच्याबद्दल काहीच पश्चाताप नाही, ही जे वागते ते योग्य असंच तिला वाटतं. किती वेळा या मुलीला समजवण्याचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी सुद्धा या मुलीला घराबाहेर काढलं होतं तरी सुद्धा जबरदस्तीने या घरात शिरली आणि या घराचं वाटोळं केलं. पण आता मात्र मला गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. आता काही झालं तरी सुद्धा मला तिची योग्य ती लायकी दाखवायचीच आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज शांत व्हा तुम्ही सगळ्यांनी, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. मी का काही मुद्दामून करेन आणि मला काय मिळणार आहे मुद्दामून करून? तुम्ही जर का विश्वास ठेवलात तर मला बरं वाटेल, प्लीज जरा तरी विचार करा ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, जाऊ देत ना सायली, सोड, अर्जुन कशाला अरे विचार करताय, सोडून द्या, मला काही झालं तर नाही ना. तेव्हा रविराज बोलतात, पूर्णाई गप्प बसा तुम्ही, सोडून द्या म्हणजे तुमच्या जीवाशी काही झालं असतं तर? नाही नाही पूर्णाई, मला तर तुम्हाला चांगलंच ठणकवायचं आहे. काही झालं तरी सुद्धा एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी म्हणते, खरं सांगायचं तर आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण या मुलीशी बोलावंसं तर मला वाटतच नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, प्रताप तू शांत हो. त्यावेळेला प्रतापराव बोलतात, नाही मी शांत होणार नाही. काय आहे ना आई, प्रत्येक वेळेला या मुलीच्या पाठीशी उभं राहिलोच, पण या मुलीच्या चुकासुद्धा पाठीशी घातल्या, तेच चुकलं, म्हणून तर ही मुलगी अशी विचित्र वागतीये. खरं सांगायचं तर या मुलीला तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय ही मुलगी सुधारणारच नाही.
आणि आता तर मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच कल्पना मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी ही मुलगी आता या घरात मला नको. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही योग्य तो निर्णय घेतलात. खरं सांगायचं तर तुमच्या या निर्णयामुळे मला खूपच धीर वाटतोय. आई प्लीज हिला लवकरात लवकर घरातून बाहेर काढा. तेव्हा प्रतिमा बोलते, एक एक मिनिट सायली. सायली मान्य आहे तिचं चुकलं, पण तिला घरातून बाहेर काढून शेवटी आमची इज्जत चव्हाट्यावर येणार. रविराजने एवढी मेहनत करून त्यांची इज्जत कमावली आहे आणि ती जर का अब्रू अशी चव्हाट्यावर आली तर मला नाही चालणार. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या मला सगळं काही समजतंय, पण त्यासाठी या पिढेला आम्ही घरात सांभाळू शकत नाही. प्लीज ही पीडा आमच्यापासून दूर करा आणि आम्हाला तर या पिढेविषयी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि ते मोठ्याने बोलतात, तन्वी अगं का तुझ्यापायी दुसऱ्याला त्रास देतेस? तन्वी मला कळतच नाही तुझ्या वागण्याचा अर्थ. किती वेळा सांगायचं तन्वी स्वतःला सुधार, स्वतःला सुधार, पण तू मात्र स्वतःला सुधारतच नाहीस. तन्वी असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही, कारण तुझं वागणं चुकीचं आहे तन्वी. तुझं वागणं जोपर्यंत सुधारत नाही ना तोपर्यंत तुला कोणीच माफ करू शकत नाही. आणि तन्वी आता एक गोष्ट लक्षात ठेव, आताच्या आता इथून निघून जा आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझा अपमान करताय असं नाही का वाटत? तेव्हा रविराज म्हणतात, अजिबात नाही वाटत. खरं तर मला तुला त्रास द्यावासा वाटतोय, असा काही त्रास की मला तुझं थोबाडसुद्धा पाहावंसं वाटत नाही. प्लीज आताच्या आता इथून चालती पड आणि तुझ्याशी बोलायची तर इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, तुम्हाला जेवढा माझा अपमान करायचा होता तेवढा केलात, पण आता मात्र खरंच बस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तन्वी सगळ्यांची माफी मागून त्याच घरात राहील की बाहेर पडेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.